पिंगळी नजीक रस्त्यावर पसरलेल्या खडीवरून गाडी घसरून भीषण अपघात सुदैवाने यात जीवितहानी नाही मात्र गाडीचे मोठे नुकसान ठेकेदाराने केलेल्या चुकीच्या कामामुळे हा अपघात पाहूया सविस्तर बातमी पिंगळी वडूज मार्गावर बाणलिंग मंदिराच्या नजीक असलेल्या वळण रस्त्यावर पसरलेल्या खडीवरून एक चारचाकी गाडी घसरून झालेल्या अपघातात गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही दरम्यान काल सायंकाळी देखील या ठिकाणी चार दुचाकी आणि दोन कार घसरून इथे अपघातग्रस्त झाल्याचं घटनास्थळी जमलेल्या प्रवाशांनी घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अनेक दिवस खराब झाला होता रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते या खड्ड्यामुळे वाहनांचे अतोनात नुकसान होत होते खड्डे चुकवताना प्रसंगी इथे अपघात देखील झाले होते मान तालुक्यातून वडुजला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी लोकांची सतत एजा होत असते सततच्या वाहतुकीमुळे हा रस्ता बहुतांश ठिकाणी खड्डेमय झाल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागत होती गेल्या काही दिवसांपूर्वी या रस्त्याचे काम वडूज येथील एका ठेकेदाराच्या मार्फत सुरू करण्यात आले संबंधित ठेकेदाराने घाई गडबडीत हे काम सुरू केलं एका बाजूने काम करताना त्याची उंची असमतोल ठेवत व्यवस्थित व्यवस्थित रोलिंग न न करता फक्त पॅच पॅच मारले हे केल्याने त्याची खडी इतरत्र पसरली या खडीवरून जाणारी वाहने अचानक घसरून अपघात व्हायला लागले काल सायंकाळी दोन कार या खडीवरून घसरल्याने अपघात झाला आज सकाळी श्रीपूर येथील एक ब्रिझा गडी या ठिकाणाहून जात असताना खडीवरून घसरून शेजारीच असलेल्या नाल्या जाऊन पडली या अपघातात गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय ठेकेदाराच्या चुकीने लोकांच्या गाड्यांचं नुकसान झाले संबंधित बांधकाम विभाग याबाबत काय निर्णय घेणार हे महत्वाचं आहे आपला आवाज न्यूज नेटवर्क संदीप जठार गोंदवले